हे तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे माझा सेशनलचे दोन दोन पेपर, एक सोडून दोन दोन पेपर. तर चला तर बघूत मग आजचा दिवस माझा कसा राहतो आणि कशी जाते माझी सेशनल एक्झाम. तर आजचा दिवस मी तुम्हाला संपूर्ण दाखविणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी जस्ट आत्ताच ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि ते बी गच्चीवरून. थोडंफार व्यायाम करण्यासाठी आलो होतो गच्चीवर, व्यायाम वगैरे करून घ्यावा म्हणलो, पण थोडा आज उशीर बी झाला उठायला. चला तर मग मी लवकरात लवकर व्यायाम करून रेडी होऊन तुम्हाला भेटतो. मित्रांनो, व्यायाम वगैरे झालेला आहे आणि व्यायाम करून खूपच घाम वगैरे आलता, तर फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि आंघोळ वगैरे केलेली आहे. त्यानंतर लगेचच मस्तपैकी भावानं केले ते पोहे, तर त्याचा मी नाश्ता करून घेतलेला आहे आणि आता र- सगळं रेडी होऊन बसलेलो आहे. आणि थोड्या वेळातच बस आपल्याला निघायचं आहे मित्राच्या रूमकडे जाण्यासाठी आणि तिथून पुढे कॉलेजला जाण्यासाठी. चला तर मग निघू आणि भेटू तुम्हाला डायरेक्ट मित्राच्या रूमवर. पोहोचलेलो आहे जस्ट माझ्या मित्राच्या रूमला आणि ऊन तर खूपच लागत आहे, त्यासाठी रुमाल वगैरे घेतलेला आहे. थोड्याच वेळात मित्र बी येणार आहे आणि इथून पुढे आता जाणार आहेत आपण गाडीवर. इकडं हे तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहेत कॉलेजमध्ये आणि कॉलेजमध्ये बघू शकता कोणीच नाही, फक्त आम्ही इतके सोडले तर हळूहळू येते ना आता सगळे. एक्झाम हॉलमध्ये आम्ही आलेलो आहेत आणि सगळं स्टुडंट आलेले आहेत. थोड्याच वेळात एक्झाम होणार आहे, पण इकडं आम्ही असे अभ्यास करीत बसलेलो आहेत. नाटकं तर लईच करायले. अभ्यास करायला का काय?
अभ्यासच करायलो रे बघ.
इंस्टाग्रामवर रील बघायले, पण आता अभ्यास दाखवायला जाऊ द्या आता. हे काय हे माकडं आपलं काय याला काय झालं का नो? गंभीर्य असा अभ्यास आणि इतक्या कलम्यामध्ये बी निवांतपणे असा अभ्यास. बाकी ज्युनियर बी अभ्यास करीत आहेत, आम्ही पण करीत आहेत थोडा.
अबे यायला का नाही आमचं?
मग मित्रांनो, तुमचा झाला का पेपर?
झालं ना आमचं पेपर.
काय होतं तुमचं?
आमचं काहीच नव्हतं.
हे आमचे थोडं मागवा थोडं थेली लेक्चर, हे आमचे ज्युनियर आणि हे आम- मस्तपैकी असा पेपर लिहिलेला आहे आम्ही आणि पैकीच्या पैकी असे मार्क पडणार आहेत. आउट ऑफ आउट ऑफ सिलेबसचा क्वेश्चन आला तरी आम्ही बरोबर लिहिलेला आहे. हे आता जेवण करण्यासाठी जात आहेत. येईन मित्रांनो, आता आम्ही आलेलो जेवण करण्यासाठी.
धन धन धा दी दी दा दी दा धा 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 तड दा तड धन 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 धा दी धा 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 धा.
जेवण करण्या जेवण करण्यासाठी जेवण करण्यासाठी आलेले आहेत.
जेवण करण्यासाठी कराय आलेलो आहेत. आणि हे काय मला व्लॉग शूट करू देत नाहीत, पण कस तरी केला मी शूट तुमच्यासाठी. तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा करून टाका. आणि हे बघा हे काय आहे पिवळं पिवळं.
मग सगळं आहे ना, माझा स्प्राईट, थम्सअप.
माझा किती वाले?
काय घ्यायचं तुम्हाला?
पंचवीसवाला, दहावाला.
दहा.
रस प्यायला म्हणलं, माय रस प्यायला रस तर नाही इथं.
रस पी आहे माय.
इथं सगळे बसलेले झाडाखाली. दुपारची इंटरव्ह्यू झालेली आहे आमची आणि आम्ही आलेलो आहे सध्या आता काय कोण खायला. तर थोड्याच वेळात आता सुरू होणार आहे आमची दुसरी एक्झाम. तर इथं सगळे बसलेले आहेत. पदशीर बघू शकता, प्रत्येक जण आपापल्या परीने कोण खाते.
खाऊ दे ना भाई, बनते ना आता.
नाही तसं नको, कागदा कागद बघून खासान काय. पलीकडे दुकानावर अजून येत आहेत एक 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 स्टुडंट. झूम करतो तिकडे. स्पेशल ऋषी डॉन राय आले सगळे.
मी काम करायला रे, बॉटल आणली पाण्याची.
वा वा, गवळी मस्तपैकी काम करीत आहे. ते काय याच्या नादात. चला कोण खाऊत आणि तुम्हाला लगेच सेशनल झाल्याच्या नंतर भेटूच. तर आम्ही आलेलो क्लासमध्ये आणि आम्ही सगळ्यांना काहीच पेपर न देता तसाच पेपर लिहून आलेलो आहे. हे बघा सगळेजण बसलेले आहेत मस्तपैकी. पेपरचं काय आता होत राहील तसं. पेपर संपलेला आहे आणि कॉलेज बी सुटलेला आहे. तर आता आम्ही जात आहे रूमवर. थोडंफार गाडी चालली. आम्ही आलेलो आहेत रूमला आणि रूमला आल्या आल्याच लगेच मी हातपाय वगैरे धुतलेत आणि जस्ट गरमी खूप होते तर पहिल्यांदा म्हणलो काहीतरी प्यावं म्हणलो, तर गरमीमध्ये पित आहेत आम्ही चहा. इकडं बघा, हे इकडं चहा ठेवलेला आहे, मस्त असा चहा उकळत आहे. आणि इकडं आदिनाथ हे रेडी झालेले आहेत. तुषारचं काय अलगच चालायलंय, त्या <laughs> काय दिसायला मागून आलं. इकडं तुषार आपला हा बरमडा आणि याच्यावर मस्त उभा टाकलेला आहे. ते बी इकडं आदिनाथ पिक्चर बघायला आहे, तिकडं ओमकार अभ्यास करत आहे. चला तर मग मी पितो चहा आणि लगेच तुम्हाला भेटतो, कारण की घरी बी जायचंय ना आपल्याला माझ्या रूमवर. चहा पित आहे आणि चहा पिता पिता कोणता मूवी रे, मोपासा मूवी बघत आहे. मस्त असा बनेल पैलवान इकडं चहा ढोशीत आहे. इकडं हे मस्त असा तोस्टचा पुडा, इकडं हे कप, हे पायावरून तुम्ही समजून घ्या कोण आहे ते. इकडं मी. आता कळालं ना तुम्हाला? कमेंट मध्ये सांगा मला ते कोण आहे. एक झलक दाखवतो, बघून घ्या बघून घ्या. बघितला का? बघितला. अड्डी पैलवान, अड्डी पैलवान, बस बस बस. मी निघालेलो होतो आता माझ्या रूमकडे जाण्यासाठी, पण पहिल्यांदा जाणार वडापाव खायला, पाणीपुरी पाणीपुरी खायला. चला तर मग निघूच. हे इथून दोघं निघाले गाडीवर, आम्ही दोघं सायकलवर. रुमाल काय बांधलं बा, ऊन लागेल का? उन्हासाठी प्रोटेक्शन रुमाल. चला हे तर मित्रांनो आम्ही आलेलो जस्ट पाणीपुरी खाण्यासाठी आणि आता खाणार आहेत आम्ही. मस्त अशी पाणीपुरी.